नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आमच्याकडे खूप थंडी पडली, तुमच्याकडे थंडी असेलच, बरोबर आहे की नाही? हा, तर मित्रांनो, थंडी बरोबर एच एम पी व्ही रोगाचे लक्षण आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशात दिसायला लागलेले आहे. हं? कोरोनासारखी परिस्थिती नको उद्भवायला, त्यासाठी आपण सतर्क राहिलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? हं? म्हणजेच आपली इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग राहिली पाहिजे. कारण आज आपण जे फळं, भाज्या, भाजीपाला, धान्य खातोय हे रासायनिक हायब्रिड आहे, याच्यावरती बरेचसे पेस्टिसाइड मारले जातात, त्याच्यामुळे त्याच्यात तेवढी ताकद राहिलेली नाही. मग शरीराला ताकद पाहिजे असेल तर त्यासाठी आपल्याकडे पोषक तत्व सगळेच घटक असलेलं प्रोडक्ट पाहिजे, आपल्या आहारात सेवनामध्ये पाहिजे. मग त्याच्यासाठी काय आहे, तर त्याच्यासाठी स्पिरुलिना आहे. तुम्ही स्पिरुलिना बेनिफिट सर्च करू शकता, माहिती घेऊ शकता आणि बरेचसे आजार, sugar, B P, diabetes, cancer, anaemia असे बरेचसे जे आजार आहे का ज्यांना मुळापासून उपटून टाकण्याचं काम स्पिरुलिना करते, ज्याच्यात खूप असे protein, carbohydrate, vitamin D, B सगळेच घटक आहे. तर हे मेडिसिन तुमच्या आहारामध्ये पाहिजे. म्हणजे थोडक्यात हे मेडिसिन नाही, फूड सप्लिमेंट आहे. हम्म? तर हे तुम्ही सर्च करू शकता आणि त्याचा यूज करू शकता. ज्यांना पाहिजे त्यांनी या नंबरवरती संपर्क करा. आपल्या शॉपवरती मनमाड येथे उपलब्ध आहेच. चला तर आता आपण मका आणि कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओला शेअर करत चला, लाईक करत चला, कमेंट करत चला. धन्यवाद.
तेवीसशे अकरा एक दोन तेवीस म्हणून बोल राहिले का? म्हणून बोलायचा दोन मिनिटं घ्या ना, एवढं काय tension नाही.
तेवीसशे अकरा तुम्ही बोलला तुम्ही काय नाही नंतर म्हणे तुम्ही
बारा बारा आले, दोन जणी बारा.
दोन जणी बारा आहे.
तुम्ही तुम्ही
यांच्यात बारा केले ना. तू
त्यांनीच केलं.
बर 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 बारा बारा बारा
पाणी पेत होता ना, तू पाणी पेत होता.
एकतीस रुपये कर.
एकतीस
यांना थांब, पाणी पिऊन दे मग.
तेवीसशे एकतीस.
थोडं थांबा, पाणी पिऊन.
एकसष्ट पासष्ट सहासष्ट सत्तर एक्क्याऐंशी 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 झाले बरोबर.
बॉटम आहे रे.
चालतं ते.
कोणाशी बोलतो? एक्क्याऐंशी झाले, ब्याऐंशी त्र्याऐंशी हा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी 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 शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव तेवीसशे आणि एक रुपया तेवीस दोन
कमी दे, खाल्लं नको.
पाहिलं का त्याला किती अंगार आहे?
तेवीस दोन. अहो ते ते- ते बोलले ते अहो, करायचे का बा असं वीस रुपये
हा? किती अंगार आहे पाहिलं का त्याला? म्हणजे असा असा गोळ्या मारू राहिला.
एक रुपया तेवीस दोन तीन तेवीस चार पाच तेवीस सहा सात तेवीसशे आठ नऊ तेवीसशे दहा तेवीसशे दहा रुपये एक दोन तेवीसशे दहा रुपया तीन केटी एकशे एक रुपया.
क्या बॉटम है अभी देखो, बॉटम कैसे बढ़ते जा रहे रोज देखो तुम.
चला बोला तेवीसशे एक रुपये शेठ बोला.
जाई बाबा समज भाऊ.
हा ना, पडलो असतो मी. तेवीसशे आणि एकवीस रुपये करा.
तेवीसशे एकवीस,
हा.
बावीस,
बावीस, एकतीस,
एकतीस,
बत्तीस,
बत्तीस, पस्तीस,
पस्तीस,
छत्तीस,
छत्तीस, सदोतीस,
सदो
अडतीस.
अडतीस,
किती झाले?
अडतीस, तेवीस अडतीस, तेवीस अडतीस एक दो, एकोणतीस अडतीस झाले, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न, तेवीसशे एकावन्न एक दो,
चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस. एक मिनिट थांब. ए गोकुळ.
एक्कावन्न रुपये तीन. नमन भाऊ
तीन वार झालेले आहे, फक्त त्यांच्या शूटिंग साठी घ्या असं त्यांचं म्हणणं आहे.
तेवीस पंच्याहत्तर,
माझ्या मला काय कळ लागली तुम्ही कुठं जातो लगेच.
तेवीस पंच्याहत्तर, तेवीसशे पंच्याहत्तर रुपये तीन ओबीटी.
अरे गणेश कवडेच्या पगारातून
राहू दे.
हो तेवीसशे. नमन भाऊ, भाऊ काढायचं काय आहे का याच्यावर? अहो काही लाख पाहिजे पुन्हा शेठ, पुन्हा शेठ का हो?
नाही भाऊ, कालच लोटेली माझ्या भाऊ काढायचा आहे काही.
हो कधी शेठ?
तेवीसशे पंचवीस चालू
तेवीस
हे बी
करा आपण.
तेवीस तेवीस पंचवीस,
याच्यामुळेच लोटेली. ऐंशी हो थांबलं होतं, लगेच त्यांनी दिले एक्क्याऐंशी कर.
पन्नास,
हा
एकावन्न, साठ, एकसष्ट, सत्तर.
तेवीस सत्तर काढा ना भाव काढा. तेवीस सत्तर पती शेठ, तेवीस सत्तर बोला.
थांबे.
काढा काढा भाव काढा. चोवीसशे पर्यंत जाऊ दे. बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, तेवीसशे ऐंशी एक दो, तेवीसशे ऐंशी,
चौऱ्याहत्तर, त्र्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर.
एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एक्क्याण्णव, शहाण्णव,
एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, ऐंशी, तेवीसशे अठ्ठ्याऐंशी, नव्वद, तेवीसशे एक्क्याण्णव, पंच्याण्णव, तेवीसशे शहाण्णव, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये पिटी.
एक दोन.
तेवीसशे ग्यारा, तेवीसशे ग्यारा,
अजून बॉटम नवीन आहे आता.
कॉटन थोडी हो, माल चांगला आहे.
चांगला आहे.
तेवीसशे ग्यारा बोला, तेवीसशे ग्यारा,
तुम्हाला भारी.
तेवीसशे ग्यारा बोला.
बारा.
बारा, तेरा, चौदा, तेवीस पंधरा, तेवीस सोळा, तेवीस सतरा, तेवीस अठरा, तेवीस वीस, तेवीस एकवीस, तेवीस बावीस, तेवीस चोवीस, पंचवीस, तेवीस पंचवीस झाले बोला. तेवीस पंचवीस परिसर बरोबर का? सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, तेवीसशे तीस. नमन भाऊ तेवीसशे तीस झाले. तेवीसशे तीस एक दोन, तेवीसशे तीस रुपया पीटी.
चला बोल बावीसशे ऐंशी एक्क्याण्णव
एक्क्याण्णव रे.
ब्याण्णव.
ब्याण्णव नव्याण्णव तेवीस एक रुपया तेवीसशे दस तेवीसशे दहा तेवीस दहा एक दोन तेवीस दहा आले तेवीसशे दहा एक दोन तेवीसशे दहा रुपया पेटी.
त्याचे घेतले का?
चला बावीसशे प्रत्येक शेठ बावीसशे एक बावीस दोन बावीस चाळीस बावीस चाळीस एक दोन एक्केचाळ बावीस एक एक दोन बावीसशे एक्केचाळ बेचाळ रुपये आले दोन वैचाळ आले त्रेचाळ त्रेचाळ चौवेचाळ
चाळीस. हो, भाई का फिर. साठ रुपये
साठ बावीस साठ रुपये बावीस साठ एक दोन एकसष्ट बावीस सत्तर एकाहत्तर
ऐंशी कर.
ऐंशी एक्क्याऐंशी बावीस एक्क्याऐंशी बावीस ब्याऐंशी त्र्याऐंशी बावीस चौर पंच्याऐंशी बावीस शहाऐंशी सत्याऐंशी बावीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद बावीसशे नव्वद एक दोन बावीसशे नव्वद रुपया तीन केटी. हो बावीसशे बावीसशे बावीस साठ रुपये एकूण बावीस साठ एकसष्ट बावीसशे एकसष्ट बोला बावीसशे एकसष्ट झाले पंचवीस बोलतो का बावीसशे एकसष्ट बासष्ट
फोन पे याला मग. अरे बांधा बांधा नीचे मक्का घ्यायला आता तुम्हाला
बोला बासष्ट झाले बोलायचं कोणाला
मास्तर मास्तर
हा बांधा बांधा नाही भेटावं लागणार.
बावीसशे बासष्ट झाले बोलायचं कोणाला त्रेसष्ट
हे बाय चालू झालं जायला.
जय वीर.
ए येऊन दे. कालच तुला काय बोललो होतो?
हा बासष्ट
पासष्ट
लावला मग गप्पा मारू.
सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट
सदुसष्ट अडुसष्ट
भाऊ बॉटम करा तुमचं ना काय करू
एकोणसत्तर सत्तर
खेळत खेळत जाऊ ना भाऊ,
हो तुमच्या वाटून करतो म्हणून
खेळत खेळत जाऊ ना. आकार तुझ्या अंगावर लिहून घे.
आणि चल मी करून घेतो एक्क्याऐंशी मध्ये चल.
सत्तर आले बोला ऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी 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 बोला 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 ब्याऐंशी आले म्हणून बोलत का नाही ब्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव अडीच चौऱ्याण्णव रुपये ओबीटी.
एक्क्याऐंशी बोलला तो कुणाल. मला बोला. एकोणनव्वद. किती पाव? भाऊला.
काय होतं आजचं?
बावीसशे सव्वीस चोवीसशे रुपये.
हा, बा बावीसशे सव्वीस ते चोवीसशे रुपये हायेस्ट. मित्रांनो, आज आपण बघितलंय मकाचा हायेस्ट रेट बावीसशे सव्वीस ते चोवीसशे रुपये मकाचे निलाव आपण बघितले. आजचा दिनांक आहे आठ जानेवारी दोन हजार पंचवीस. चला तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करत चला चॅनलवरती. आणि पुढे छोटासा व्हिडिओ आहे, त्याला पण कम्प्लिटली बघा. आणि आजाराचं जे थैमान चालू आहे त्याच्यावरती जे मेडिसिन आहे स्पिरुलिना, त्याचे बेनिफिट सर्च करा. धन्यवाद. Thank you so much.